नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade आणि मी चालले आहे आमच्या इथे मंगळवारचा आठवडी बाजार भरतो, बाजार.
हो.
काय खायला घेते?
भेळ खायची काय?
जिलेबी घे ना.
जिलेबी नाही खात गोड कोणी.
ते 1200 कसं पावशेर आहे रे बाबा?
हा.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता बाजार घेऊन आलेली आहे. बाजार तर इतका महाग होता. आता पावसामुळं भाजीपाला जरा सडल्यावानी होतो, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना तरी काय म्हणावं बिचाऱ्यांना. तरी पण पहा आता, हे पहा, सगळे 20-25 रुपये पावशेर टमाटे आणलेत. आणि मी भेळ पण आवडते मला, त्याच्यामुळं. आणि बरं झालं आमच्या इकडं आता हे आठवडी बाजार चालू झाला, नाहीतर आम्हाला थेट नगरला जावं लागायचं. ते पण ते याच्यातून नगरच्या बाजारातून स्टेट बँकेपर्यंत चालत एवढा पिशवीचा बाजार आणि ते जड ओझं घेऊन यावं लागत होतं. एवढं तरी बरं झालं. आता नंतर मी छान कवळे घोसाळे आणलेत, तर घोसाळ्याचे भजे बनवणार आहे. कोथिंबीर तर एकदम फ्रेश बघा, सकाळीच उपटून आणली होती एका शेतकऱ्याने, त्याच्यामुळे एकदम छान आणि हिरवीगार कोथिंबीर आहे, ते पण गावरान. आणि ते पण आता शेतकऱ्यांचं बघा ना किती अवघड आहे. मध्ये 40-50 रुपये जुडी होती, आता फक्त 10 रुपयाला कोथिंबीर जुडी, ते पण इतकी मोठी. कसं करायचं शेतकऱ्यांनी? मेथीची भाजी, मिरच्या, टोमॅटो. आता मी मस्त भाजीपाला निवडते आणि ठेवून देते.